नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रात हदगाव तालुका या काहीच अंतरावर असलेलं गाव धोत्रा या ठिकाणी वर्षानुवर्ष या पेनगंगा नदीच्या तीरावर एक जत्रा भरत भरते आणि ही जत्रा म्हणजे लेकीबाळीची, लहान मुलाची आणि वयोवृद्धांची सर्वांची ही जत्रा आहे. खूप हौसेने लोक या ठिकाणी येतात. तर बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जत्रा भरत होती, पण आता काही कालांतराने इथली काही जत्रा बोरगाव इथं या नदीवर पण गेलेली आहे. त्यामुळं या ठिकाणचा तेवढा जल्लोष थोडा कमी झालेला आहे, पण तरी लोक या ठिकाणी आजच्या दिवशी या ठिकाणी येतात
आत्ता सरला तर भरत नाही.
आणि इथं प्रस प्रसाद होते आणि सर्व आनंदाने प्रसाद घेतात. व पेनगंगा नदी गंगा माईचं दर्शन करून व इथं देव महादेव महादेवाचे दर्शन करून या ठिकाणी लोक आपापल्या घरी परततात.
तरी मी इथला जे परिसर आहे, नदीचा वाळूचा परिसर आहे, त्या परिसराचे आपण अन्वेषण करणार आहोत. तर चला बघूया. आणि या ठिकाणी बरेच काही बुद्रुक आलेले आहेत. या ठिकाणी त्या बुद्रुकांचं आपण मनोगत घेणार आहोत की या जत्रेविषयी आपण त्यांनी आपल्याला माहिती सांगणार आहेत.
राहणार धोत्रा. सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने आणि सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही मदतीने येथे जे काही जत्रा निमित्त म्हणून पूर्वी आणि आमच्या वडलोपाल्लीच्या सर्व वळणाटीचा वारसा म्हणून गावाल्यानं सर्वांना आपल्या आमची जत्रा जे म्हणून एक नाव जत्रा आहे, पण काही गोष्टी महत्त्वाच्या पेनगंगाच्या तीरावर खूप हे आमचा असा पेंड म्हणतात खूप महत्त्वाशीर होता. आणि जवळपास आमच्या सर्व गावसुद्धा जवळचे मोठे आहेत, पण आमच्या गावाला त्याने येऊन खूप आम्हाला सहकार्य केलं आहे. त्या काही आमच्या भोळा शंकर म्हणून या नावाच्या सर्व या देवस्थानाच्या पावनभूमीमध्ये म्हणून आमच्या धोत्रा नगरीच्या खूप गावगाव लोकीत आमचं पूर्ण गाव नाव झालेलं आहे. जत्रा खूप मोठी होती, दुकानं पण मोठी होते, पण काही वस्तू भांजगडी होऊ लागल्या. म्हणजे दुसरे दुकानं काही थोडं न आपल्याला पटायचे दुकान येऊ लागली, त्याच्यामुळं वाद निर्माण होऊ लागली, त्याबद्दल लोक कटाळले. आणि कोणीतरी बा पाहुण्यालाच आपण पाहुण्याला कोणतरी बोलायलो, कोणीतरी पाहुण्याकडून आपण काय कोणाला समजत साजऱ्या मदती करायच्या सोडून वाईट मदतीकडे चाललो. म्हणून थोडं आमच्या गावातल्या सगळ्या मुख्य मुख्य माणसं आहे ना, बोरगावच्या येथील महाराज येत गेले, त्या महाराजाला सांगले की बाबा काही तुमच्या गोष्टी जे लेकीबाळीच्या नवसाच्या हाता ते थोडं बदला आणि बदलून तुम्ही आम्हाला कोण्या असं धारामध्ये उभं करायचं, नारळ फेकायचं, तुम्हाला देव पावला असं म्हणून काही आमचेच पोरं एक सोयऱ्याचे बाया माणसाला म्हणून थोडं म्हणू लागले. म्हणून आम्ही महाराजाला म्हणलो की महाराज हे करू नका, आपल्याच बायाची आपण थोडीशी गैरसमज व्हायली आणि बाया लेकरू बाळ होण्याच्या हेतून बाया ओल्या धारामध्ये आंघोळ करून ते पदर पसरून महाराजाकडे ते दान मागत होते आणि देवाच्या नावावर ते दान महाराज सहकार्य करत सुद्धा गेले. बऱ्याचशा माणसाला ते आजही पाहून आहे, पण अंधश्रद्धेच्या निमित्तानं ते आता कमी झालं आणि आम्ही काही गावकरीच त्याचा सहकार्य कमी पडलो. महाराजांना त्यातून मग याचं बंद केलं. आम्ही आता फक्त अन्नदानाशिवाय दुसरं काही करू शकत नाही, तर एवढं आम्ही तुम्हाला सहकार्य म्हणून धन्यवाद.
देवस्थान उभं केलेलं आहे. तर शासन आणि प्रशासनाकडे तुमची काही अपेक्षा आहे का की या ठिकाणी एखादं पर्यटन स्थळ व्हावं, मंदिर व्हावं आणि या ठिकाणी बरेच पुढे चालून बी लोक वाढतील या जत्रेला?
आहे ना, प्रयत्नसुद्धा आम्ही करण्याची तळमळ सुरू आहे, पण आता ते आता गावाच्या सहकार्याने थोडी मदत भेटायलेली सुद्धा आहे, पण आम्हाला जास्त पैसा कमी पडायला, गाव छोटं असल्यामुळं, लोकसंख्या कमी असल्यामुळं आम्हाला शासनाची खूप मदत आम्हाला आहे.
शासनाने सुद्धा मदत केली पाहिजे.
पण आता ते अजून कोणीही मोठला म्हणजे आपला लीडर तालुक्यातला किंवा खासदार आमदार यांना आम्हाला सहकार्य केलं तर खूप आम्हाला हे होऊ शकते. हे आमच्या नक्की दैवताची हे भोळे शंकर म्हणून हे अशी प्रेरणा आहे या गोष्टीवर.
धन्यवाद साहेब, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल आणि इथं जे काही पर्यटन स्थळासाठी जे तुम्ही अपेक्षा दाखवल्या की शासन आणि प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देऊन जर एखादं मंदिर उभं करून किंवा या ठिकाणी काहीतरी विशेष असं आकर्षण या ठिकाणी केल्यास अनेक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांची आवक जावक होईल व या ठिकाणी पर्यटन स्थळ निर्माण होईल. पेनगंगा नदीच्या तीरावर असलेली ही जत्रा अनेक वर्षापासून इथं भरते आणि या ठिकाणी बरेच लोक या ठिकाणी येतात व ही महाराष्ट्रातली आपल्या गावातली ग्रामीण क्षेत्रामधली ही जी संस्कृती आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने जपत आहात, सर्व मिळून जपत आहात. त्याबद्दल सर्व या गावकऱ्यांना व जे जत्रेचे हे जे नियोजन करतात सर्व मंडळांना मी माझ्या मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि असंच कार्य तुम्ही पुढेही चालू राहू द्या. आणि शासन आणि प्रशासनाला आम्ही विनंती करूया, जर या ठिकाणी अनेक चांगल्या पद्धतीचे जर सहकार्य लाभलं तर खूप चांगल्या पद्धतीनं एक या ठिकाणी एक जत्रा जत्रेचं रूप होईल, म्हणजे निर्माण होईल आणि या ठिकाणी एक पर्यटन स्थळ निर्माण होईल. तर मागे बघत आहात की पेनगंगा नदी आहे आणि पेनगंगा नदीच्या तीरावर ही जपलेली संस्कृती या गावातील लोक व आजूबाजूचे सर्व यांचे सहकारी मंडळी त्यांना पुनश्च एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो व त्यांना दरवर्षी असेच कार्यक्रम राबविण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार काकासाहेब, तुमचा परिचय द्या ना, नाव सांगा.
नमस्कार. बाळू खांजोडे,
बाळू खानजवडे, कुठले?
धोत्रा.
धोत्रा.
हा.
बरं, या जत्रेमध्ये हे आता तुमचं सेवा देत आहे, तुम्ही हे सेवा कार्य करत आहात, तर या ठिकाणी तुम्ही काय काय कार्य करता?
हो. हे भांडे घ्यायचे,
भांडे वगैरे धुयाचे, तुमच्यानं जशी घडली तशी सेवा करायची.
सेवा करायची.
धन्यवाद.
धन्यवाद.
I don't wanna tie you up now. I don't wanna do the thing. I don't wanna have you, baby. I just wanna have a fling. I wanna go down, hey, on your feet and you make me.
नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार.
पाटील, तुमचा सर्वप्रथम परिचय द्या.
राजेश गणपतराव देवसरकर, राहणार देवसरी, धोत्र्याकडे माझी शेती आहे. इथं माझ्याला दरवर्षी यात्रेनिमित्त आम्ही येत असतो.
बरं, या जत्रेविषयी तुम्हाला या जत्रेत आल्याच्या नंतर कसं वाटते?
म्हणजे कालांतरानं भरणारी, किती वर्षापासून भरणारी जत्रा आहे. अं, याचं म्हणजे आनंद वाटते आणि वरण भात पंक्तीला असते, त्याच्यामुळे गरीब लोक हे पंक्तीला येत असतात.
या ठिकाणी बरेच लोक येत असतील, तर किती गावचे लोक या ठिकाणी या जत्रेत?
हो हो. देवसरी, धोत्रा इथले असे रोजगार मंजूरदार.
देवसरी, हरडप, रावणगाव हे जवळपासचे येत.
हो हा हा हो, खेळ जवळपास येतात.
आणि या जत्रेविषयी अजून काही माहिती आहे का तुम्हाला?
जुनी परंपरा चालू आहे तशी आता पहिल्यानी होत नाही जत्रा, थोडीफार कमी प्रमाणात भरते.
बरं, तरी जुनी परंपरा म्हटलं तर किती वर्षापासून ही चालत आलेली परंपरा आहे?
मात्र म्हणजे मला कळते तसं त्याच्या आधीपासून आहे साहेब.
म्हणजे आता तुमचं वय का असेल?
आता चाळीसच्या वर आहे माझं वय.
चाळीसच्या वर.
हो
म्हणजे
हो हो
तुमच्या अगोदरपासून पूर्वजांनी या ठिकाणी जत्रा भरीत होते
हो हो चालू चालू असलेली आहे आहे ना, परंपरा चालूच आहे.
आणि.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.